मान्यवरांचं शिवसेना मंचर शहर यांच्या वतीने मना संकटात जनतेचा आधार ठरलेले आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या सेवाभावी कार्याची साक्ष मंचरकरांनी अनेकदा अनुभवली आहे. आता त्या कार्याला नवी दिशा देण्यासाठी सौ राजश्रीताई गांजाळे आणि त्यांचे सर्व 16 सहकारी मंचरच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज आहेत आणि आज विकासावर खऱ्या अर्थानं विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी सन्माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला अनाथांचा गरिबांची साथ. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार प्रदान करण्यात येतोय आदरणीय बाईंच्या शुभ हस्ते.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो.
त्याचबरोबर आज महात्मा फुलेंची पुण्यतिथी आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे आवाज कुणाचा? एकनाथ शिंदे तुम आगे बढ़ो.
आज या ठिकाणी सन्माननीय राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री.